पण असं जरी असलं तरी हाच ज्येष्ठ नागरिक हा ऊर्जा देणारा मुख्य स्रोत असतो आणि ही ऊर्जा नवीन पिढीकडे सुद्धा अगदी परंपरागत पद्धतीने गेली पाहिजे, हा यामागचा उद्देश असतो. कारण बघितलं तर नवीन पिढीकडे एकत्र येण्याचे अनेक सारे मार्ग असतात. अगदी शाळा, कॉलेज, अनेक सामाजिक संस्था या माध्यमातून तरुण वर्ग एकत्र तर येतच असतो. पण यानंतर उतारवयाकडे जात असताना एकत्र येण्याचं एक व्यासपीठ असावं, विरंगुळ्याचा एक मार्ग असावा आणि त्यासाठी हक्काचं असं व्यासपीठ म्हणजे ज्येष्ठ नागरिक मंडळ, जे अगदी 21 वर्षांपासून सटाण्यामध्ये अविरतपणे सुरू आहे आणि आज त्याच मंडळाची 21वी वार्षिक मीटिंग आपण इथे साजरी करत आहोत. हा जगण्याचा आगळा वेगळा विरंगुळ्याचा मार्ग जो डॉक्टर वाणी आणि श्री सुखदेव दोधा सोनवणे यांनी अगदी छोट्याशा रोपट्यामार्फत लावला आणि आज हेच रोपटं 21 वर्षांचं झालेलं आहे. खरं बघायला गेलं तर तुम्ही सर्व माझ्यासमोर बसलेले 60च्या आसपास असणार आणि 60च्या आसपास असणाऱ्या नागरिकांचा हा मेळावा आणि 21व्या वर्षात पोहोचलेलं हे मंडळ हे ग्वाही देतं की आजचा हा कार्यक्रमामध्ये सर्वजण अशी लोक उपस्थित आहेत जी वयाने जरी वयोवृद्ध असली तरी मनाने चिरतरुण आहेत आणि तुम्हा सर्व चिरतरुणांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.